आज पुण्यामध्ये अतिशय प्राईम लोकेशनला कमी बजेटमध्ये मोठा 2BHK flat विकण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, ही सोसायटी पूर्णपणे रोड टच आहे आणि या फ्लॅटचा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. तर आज ही सोसायटी अतिशय चांगल्या लोकेशनला आहे. सोसायटीच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. सोसायटीमध्ये तुम्हाला मोठं पार्किंग या ठिकाणी वापरण्यासाठी मिळतं. त्याचबरोबर या ठिकाणी लिफ्टची सुविधा आहे, पार्किंगची सुविधा आहे, जिनासुद्धा आहे वरती जाण्यासाठी. तर आता वरती सेकंड फ्लोअरला हा फ्लॅट विकण्यासाठी आलेला आहे आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या फ्लॅटपासून तुमचा भाजी मार्केट असेल, स्कूल असेल, कॉलेज असेल, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. छोटी मोठी दुकानं असतील, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. आणि सोसायटी किती क्लीन आहे, स्वच्छ आहे आणि चांगल्या लोकेशनला तुम्हाला फ्लॅट उपलब्ध होतोय चांगल्या किमतीमध्ये. तर हा फ्लॅट आपण पाहण्यासाठी आता जिन्याने वरती जाणार आहोत. जिन्याने जसं तुम्ही वरती जाल, वरती गेल्यानंतर सेकंड फ्लोअरला दुसऱ्या मजल्यावरती पूर्व पश्चिम फेसिंग असलेला हा मोठा 2BHK flat आपल्याकडे आज विकण्यासाठी आलेला आहे. या फ्लॅटचा टोटल बिल्डअप एरिया हा 860 स्क्वेअर फूटचा आहे. मोठा फ्लॅट मिळतोय मित्रांनो तुम्हाला. या ठिकाणी हॉल मोठा आहे, बेडरूम तुम्ही पाहू शकता, रूम्स पाहू शकता. मोठ्या आणि प्रशस्त बेडरूम्स या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळतात. ही या बेडरूमला अटॅच असलेली बाल्कनी आहे. आजूबाजूला सगळी घरं आहेत, लोकवस्ती आहे. समोर सुंदर असं मंदिर आहे. त्याचबरोबर शाळा असतील, स्कूल असतील, अगदी जवळच्या अंतरावरती आहे. छोटी मोठी दुकानं सुद्धा अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या फ्लॅटचा टोटल बिल्डअप एरिया हा 860 स्क्वेअर फुटाचा असून कार्पेट एरिया हा 660 स्क्वेअर फुटाचा आहे. या बेडरूमच्या बाहेर सुद्धा इंडियन टॉयलेट बाथरूमचा सेटअप तुम्हाला पाहायला मिळेल. या फ्लॅटला पाणी सुद्धा भरपूर आहे. रूम पाहू शकता, मोठ्या आणि प्रशस्त आहे. हॉल सुद्धा मोठा प्रशस्त आहे. विंडो सुद्धा मोठ्या आणि प्रशस्त आहे. त्यामुळे व्हेंटिलेशनच्या दृष्टीने अतिशय चांगली प्रोव्हिजन या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. या किचनमधली स्पेस पहा, मोठं किचन या ठिकाणी वापरण्यासाठी मिळतंय. ड्राय बाल्कनीचा एरिया सुद्धा मोठा आहे. समोर विंडो आहे आणि हे जे किचन आहे समोरचं, या किचनमधली स्पेस तुम्ही पाहू शकता. मोठं किचन या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळतंय. वरती पोटमळा आहे, एक्स्ट्रा मटेरियल सामान तुम्ही ठेवू शकता. किचनमधनं आतमध्ये गेल्यानंतर हा मास्टर बेडरूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मास्टर बेडरूमला अटॅच या ठिकाणी इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे. हे सुद्धा कॉमन आहे. वरती शॉवर आहे, हँगर आहे. तुम्हाला या फ्लॅटला दोन दोन टॉयलेट बाथरूम मिळत आहेत, कॉमन आहेत. एक इंडियन टॉयलेट बाथरूम आहे, एक इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे, दोन्ही सुद्धा कॉमन आहे. त्याचबरोबर या ठिकाणची स्पेस तुम्ही पहा. किचन असेल, बेडरूम असेल, त्याचबरोबर हॉल असेल, बाल्कनी असेल, चांगली स्पेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. कारण की हा फ्लॅट या ठिकाणी 860 स्क्वेअर फुटाचा टोटल बिल्डअप एरिया असलेला मोठा फ्लॅट मिळतोय फक्त 40 लाख रुपयात. त्यात प्राइस निगोशिएबल आहे आणि चांगल्या रकमेमध्ये चांगला फ्लॅट मिळतोय दुसऱ्या मजल्यावरती पुण्यामधील वडकी या परिसरामध्ये. फ्लॅट आवडला असेल तर संपर्क साधा. हा फ्लॅट कलेक्टर NA आहे असं ओनरने सांगितलेला आहे. या फ्लॅटला तुम्ही लोन सुद्धा करू शकता. NA property असल्यामुळे चांगल्या लोकेशनला तुम्हाला ही प्रॉपर्टी उपलब्ध होते.
तर लवकरात लवकर व्हिजिट करा, या फ्लॅटचे मालक व्हा, कारण की हा फ्लॅट लवकरात लवकर विकला जाईल, कारण की कमी बजेटमध्ये मोठा फ्लॅट या ठिकाणी मिळतोय.